आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेला मिळालेल्या दानातून सुरू केले मोफत अन्नदानला सुरुवात केलेली, परंतु आज खऱ्या मूर्त स्वरूप रूपाने सुरुवात झाली. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल उपचाराकरता बहुतांश रुग्ण परगावून येतात. येणाऱ्या रुग्णांच्या सोबत नातेवाईकांनी तितकंच मुक्काम पडतो जितका रुग्णांना. खरं तर सिव्हिलमध्ये येणारा जवळजवळ प्रत्येक रुग्ण हा हालाकीच्या परिस्थितीतून पैशाची तरतूद करून वेळप्रसंगी नातेवाईक उपाशी राहून इलाजाकरता येतात. उपचार कधी चार दिवस चालतो तर कधी कधी त्याहीपेक्षा जास्त. या कालावधीमध्ये रुग्णांसोबत नातेवाईकांना थांबावं लागतं. वाढत्या महागाईमुळे येतानाच घरातून अन्न घेऊन येतात, परंतु ते आणलेलं अन्न एक किंवा दोन दिवसात खराब होतं व हातात इतका पैसाही नसतो की दिवसातून तीन वेळा बाहेरच विकत घेऊन खावं. ही गंभीर बाब लक्षात येताच आस्था रोटी बँकेचे सर्वेसर्वा श्री विजय छंचुरे यांनी सिव्हिलमध्ये दररोज अन्नदान करण्याचं ठरवलं. भावना फक्त हीच, रुग्णांसोबत राहताना त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. घरातील अन्नापासून घरापासून दूर आलेल्यांना किमान घरचं सकस अन्न मिळावं म्हणून येथे आजपासून अन्नदान करण्याचा निश्चित केलं. यामध्ये आपण आस्था संस्थेतर्फे चपाती, भाजी, आमटी, भात, केळी असा मेनू दररोज वाटप करणार आहोत, असं स्पष्टीकरण श्री विजय छंचुरे यांनी केलं. आज अन्नदान करण्यासाठी आस्थाच्या सदस्य मान्य पुष्कर पुकाळे, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, कांचन हिरेमठ, इंदुमती छंचुरे, विद्या माने, विजय छंचुरे उपस्थित होते. इलेक्ट्रो दोन हजार चोवीस, आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो दोन हजार चोवीस यंदा हे चोवीसावं वर्ष. बुधवार चोवीस जानेवारी ते मंगळवार तीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन मरियाई चौक, इंद्रधनु जवळ विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ पर्यंत, तर रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो दोन हजार चोवीस मध्ये अवश्य भेट द्या.